नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 1 ऑगस्ट सकाळच्या 9:45 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणालीला पाहिल्या तर मान्सूनचा आस असल्याचा पट्टा थोडासा पंजाब हरियाणाच्या थोड्याशा दक्षिणेकडील भागांपर्यंत आलेला आहे आणि इथूनच अशा प्रकारे बंगालच्या उपसागरात विस्तारला आहे आणि याच्या आसपासच पावसाची तीव्रता आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. काल दिल्लीमध्ये सुद्धा अतिशय मुसळधार पाऊस झाला, त्यानंतर जयपूरमध्ये मुसळधार पावसाच्या नोंदी होत आहेत आणि यासोबतच जर आपण पाहिले दुसरी सिस्टम तर ऑफशोर ट्रफ किनारपट्टीला आपल्या अजूनही सक्रिय आहे आणि कोकण किनारपट्टीला त्यामुळे पावसाचा जोर हा अधूनमधून पाहायला मिळतोयच. जर पाहिलं सध्या सॅटेलाईट इमेजमध्ये तर दक्षिणेकडे सिंधुदुर्गात पावसाचा जोर हा वाढलेला आहे. रात्रीपासून गोवा, सिंधुदुर्गच्या दक्षिण भागात तसेच कोल्हापूरच्या घाटाच्या भागांमध्ये पावसाची तीव्रता वाढली. खास करून दक्षिणेकडील हे भाग आहेत या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे आणि हळूहळू राज्याच्या उत्तर घाट भागांमध्ये सुद्धा पाऊस वाढू शकतोय. तसेच सातारा, पुणे घाटाकडे मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. यानंतर भंडारा, गोंदिया, नागपूर आणि गडचिरोलीच्या भागांमध्ये सुद्धा हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग सध्या दिसत आहेत. बाकी राज्यातील इतर ठिकाणी सध्या विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत. मात्र येत्या 24 तासातील पावसाचा अंदाज पाहिला तर येत्या 24 तासांमध्ये सुद्धा सिंधुदुर्ग, गोवा, रत्नागिरीचे भाग असेल, रायगडच्या अंतर्गत भाग असेल, ठाणे पालघरच्या अंतर्गत भाग, नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर सांगली घाटाकडील भाग मुसळधार, तर एक दुसऱ्या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या भागांमध्ये सुद्धा मुसळधार, तर एखाद्या ठिकाणी झाला तर ते मुसळधार पाऊस होईल, अन्यथा मुसळधार पावसाच्या नोंदी राहतील आणि एक काही भागांमध्ये हलका मध्यमही राहील. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचा पूर्वेकडील भाग असेल, सोलापूरचे पूर्वेकडील भाग असेल, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, हिंगोली, वर्धा या भागांमध्ये दुपारनंतर पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे गडगडाटी पावसाचे ढग किंवा वळीव स्वरूपाच्या पावसाचे ढग विकसित होतील आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे जात मध्यम ते जोरदार पाऊस देतील, पण हा पाऊस सार्वत्रिक होणार नाही. त्यानंतर हलक्या मध्यम पाऊस तरी धुळे, नंदुरबारचे पश्चिम भाग, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागांमध्ये मध्यम किंवा हलक्या अशा पाऊस राहतील आणि तिथून पूर्वेकडे गेला तर हा पाऊस कमी कमी होण्याची शक्यता राहील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.